शिरपूर-वरवाडे नगर परिषदेत शेवटच्या दिवशी शिवसेना शिंदे गटाचे दमदार शक्ती प्रदर्शन करत हजारोंच्या रॅलीनं राजकीय समीकरणांना कलाटणी दिली आहे. शिरपूर-वरवाडे नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक 2025साठी नामांकनाचा अंतिम दिवस अक्षरशः राजकीय रणांगण ठरला. आज शिवसेना शिंदे गटकडून मोठ्या संख्येनं उमेदवारांनी आपल्या अर्जांची नोंदणी करत सत्ताधाऱ्यांसमोर प्रचंड आव्हान उभं केल्याचं चित्र पाहायला मिळालं. सोबतच काही अपक्ष आणि पुरस्कृत उमेदवारांनीही नामांकन दाखल करत स्पर्धा अधिक रंगतदार केली आहे. सकाळी 11 वाजता उमेदवारांचा मोठा जमाव पाटीलवाड्यावर एकत्र झाला. तेथून हनुमान मंदिरात दर्शन घेऊन शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन रॅलीला दमदार सुरुवात झाली. विशेष म्हणजे रॅलीत धनुष्यबाण हातात घेतलेल्या बालकांनी आकर्षक प्रदर्शन करत वातावरण भारावून टाकलं. उत्साहात न्हावून निघालेल्या समर्थकांनी जोरदार घोषणा देत परिसर अक्षरशः दणाणून सोडला. यानंतर उमेदवारांसोबत हजारो समर्थकांची भव्य रॅली नगर परिषदेकडे रवाना झाली. मोहन पाटील आणि हेमंत पाटील त्यांचे सहकारी उमेदवारांनी ताकदीच्या उपस्थितीत सर्व नामांकनपत्रे दाखल केले. अंतिम दिवसाच्या प्रचंड नामांकनामुळे ही निवडणूक आता एकतर्फी नसून चुरशीची होणार हे स्पष्ट झाले आहे. शिवसेना शिंदेगटचे हेमंत पाटील यांनी प्रत्येक प्रभागात ठोस उमेदवारी उभी करत सत्ताधाऱ्यांसाठी कठीण आव्हान उभे केले आहे. एका बाजूला दशकानुदशकांची सत्ता, शहरावर असलेली राजकीय पकड, तर दुसऱ्या बाजूला स्वर्गीय प्रल्हादराव तात्यांकडून मिळालेला राजकीय वारसा, व्यापक जनसंपर्क आणि वाढता लोकाधार या सगळ्यांमुळे शिरपूर वरवाडेतील सत्ता संघर्ष अधिकच रंगणार आहे. नगर परिषद निवडणूक प्रतिष्ठेची आणि अत्यंत चुरशीची होणार अशी स्पष्ट चिन्ह दिसू लागली आहेत. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या निवडणुकीकडे लागले असून पुढील काही दिवसात राजकीय तापमान आणखी वाढणार यात शंका नाही. या निवडणुकीकडे संपूर्ण धुळे जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.